नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या 12 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. ज्यावेळी चतुर्थी तिथी ही मंगळवारी येत असते त्यावेळी अंगारक योग जो आहे तर तो तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि तब्बल 21 वर्षानंतर पहिल्यांदा हा श्रावण महिन्यामध्ये अंगारक योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. श्रावण हा महिना देवाधिदेव महादेवांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके परम पुत्र हे श्री गणेशांना समर्पित असणारी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी तिथी मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर वर्षभरातल्या सर्व संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि म्हणून या दिवशी प्रत्येकजण हे व्रत जे आहे तर तो अगदी मनोभावे करत असतो आणि या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा सेवा आराधना करत असतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे भगवान श्री गणेशांना समर्पित आहे, ज्यांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं. या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटे हे दूर होतात. आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत अतिशय उत्तम आणि महत्त्वाचं मानलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका किंवा अडथळ्यापासून मुक्ती असा होतो, ज्यामुळे गणपती बाप्पांना प्रसन्न करून सर्व अडचणी दूर करण्याची ही एक महत्त्वाची परंपरा आहे. गणपती बाप्पांना संकट दूर करणारे देवता मानले जातात. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जी आहे तर ती करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते आणि यानंतरच ते शुभ कार्य जे आहे तर ते करण्याला सुरुवात केली जाते आणि ते शुभ कार्य देखील पार पाडलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने भक्ताच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं देखील मानलं जातं. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून रात्री चंद्रदर्शन घेतल्यानंतरच तो उपवास सोडला जातो. तर त्या उपवासाचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित मिळत असतं. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो रात्री 9:13 असं होणार आहे आणि 9:13 आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. यानंतर हे व्रत जे आहे अंगारकी चतुर्थीचं तर ते व्रत आपल्याला सोडायचं आहे, तरच या व्रताचं आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेपेक्षा पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या दिवशी स्वतः भगवान श्री गणेश पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या असतात आणि म्हणूनच या दिवशी आपण व्रतासोबतच भगवान श्री गणेशांच्या पूजेसोबतच काही प्रभावशाली उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चित लाभ जो आहे तर तो मिळत असतो. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु एका सुपारीचा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल आणि करोडोंचे कर्ज फिटेल आणि फक्त 24 तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी हा उपाय करायचा आहे. धार्मिक विधीमध्ये सुपारीला अतिशय अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, कारण ती पूर्णता आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. पूजेमध्ये गणपती म्हणून सुपारीची स्थापना केली जाते, कारण ती पोकळी नसले पूर्ण फळ आहे आणि म्हणूनच सुपारीला गणपतीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून सुपारी ही पूजा किंवा शुभ कार्यामध्ये आवर्जून वापरली जाते, ज्यामुळे आर्थिक समृद्धी वाढत असते. तसेच भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर जो आहे तर तो केला जात असतो. सुपारी संबंधी काही उपाय केल्याने धनामध्ये वाढ होऊ शकते. त्यासोबतच घरामध्ये सुख, समृद्धी, शांती देखील वाढत असते. आणि म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम तुम्ही पूर्ण होण्यासाठी अगदी अतोनात प्रयत्न करताय, 100% प्रयत्न देत करताय आणि प्रयत्न करूनही ते तुमचं काम जे आहे तर ते पूर्ण होण्यासाठी पूर्ण होत नाही किंवा आजपर्यंत अचानक काहीतरी अशा अडचणी निर्माण होतात आणि काम ते तुमचं जे आहे तर ते होता होता अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, परंतु माता लक्ष्मी ही तुमच्याकडे तुमच्या जवळ स्थिर नाही, तर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद भांडणे होत असेल आता किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडण होत असेल, ज्यावेळी आपल्या घरामध्ये काही इडापिडा असते, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी चतुर्थीच्या योगांवरती हा उपाय जो आहे तर तो आवर्जून सर्वांनी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांची, आपल्या घराची, पतीची प्रगती जी आहे तर ती होईल. घरामध्ये प्रत्येक शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडेल. आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासं पंचामृत टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते, तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पाण्याचा शिडकावा देऊन पुसून काढा. गणपती बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. गणपती बाप्पा जे आहेत तर पुरुष देवतेमध्ये त्यांनाच फक्त असे मानले जातात की त्यांना आपण हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करू शकतो, म्हणून आवर्जून ओलं कुंकू आपल्याला लावायचं आहे. गणपती बाप्पांना थोड्याशा अक्षदा लावायच्या आहे आणि हळद देखील लावायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, मोदक, लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण मंगलमय, प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारीचे दोन प्रकार असतात बघा, खाण्यासाठी सुपारी असते आणि एक पूजेसाठी सुपारी असते. उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेची सुपारी जी आहे तर ती अखंड म्हणजे आपल्याला गोल सुपारी आकाराने ती छोटी असते, तर ती नवीन कोरी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा बऱ्याच वेळा बघा सुपाऱ्यांना कीड सुद्धा लागलेली असते, म्हणजे आतून ती पोखरलेली असते, किडलेली असते, तशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला 11 चमचे पळी थोडंसं पाणी तुम्हाला टाकायचं आहे, शुद्ध पाणी त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत थोडंसं तुम्हाला पंचामृत किंवा कच्चं दूध जे आहे तर ते घालायचं आहे. 5 पळी घाला, 11 पळी घाला. यानंतर परत स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि सुपारी जी आहे तर ती पुसून घ्यायची आहे आणि एका लाल रंगाचा तुम्हाला कापड घ्यायचा आहे, ते गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे आणि एक रक्षासूत्राचा धागा घ्यायचा, त्याला मौली धागा, रक्षासूत्र किंवा कलाव्याचा धागा या नावाने सुद्धा आपण बोलत असतो बघा. तर तो तुम्हाला रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे. त्या सुपारीवरती तुम्हाला 11 वेढे देऊन गुंडाळायचा आहे आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती कपड्यावरती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती पठण करायची आहे. एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रम पठण करायचं आहे आणि 16 वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ती सुपारी तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. आतल्या साईडने बांधली तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधली तरी सुद्धा चालेल. यामध्ये सुपारी आणि रक्षासूत्र असते आणि सुपारी हे गणपती बाप्पांचं प्रतीक आहे, जे आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट विघ्न येऊन देत नाही आणि रक्षासूत्र ही आपल्या घराचं रक्षण करण्याचं काम करत असते, संरक्षण करत असते. कुठलीही वाईट बाधा, नजर बाधा ही आपल्या घराला किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना लागत नाही. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचा केंद्रबिंदू किंवा सर्वस्व असतो. तिथूनच आपण बाहेर जातो, आत येतो आणि ज्यावेळी आपण त्या सुपारी खालून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो, आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही तिथेच नष्ट होते आणि आपण सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अशी एक सुपारी जे आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून या अंगारकी संकष्टी चतुर्थीला बांधायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशाच्या आर्थिक अडचणी सतत जाणवत असेल, तुमची पैशाची तिजोरी ही नेहमी खाली राहत असेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, तुम्हाला या दिवशी अशीच एक सुपारी घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे सेम तशीच तुम्हाला पूजा करायची आहे आणि अशी सुपारी तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवता किंवा तुमचा एखादा छोटा मोठा दुकान आहे तर तो चांगलं चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, म्हणावा तसा तुमचा गल्ला रोज येत नाही, अशी एक सुपारी घ्यायची. सेम सुपारी तुम्हाला असाच उपाय करायचा आहे आणि ही अभिमंत्रित करून ही सुपारी तुम्हाला जिथे तुमचा व्यवसाय आहे, दुकान आहे, तिथल्या तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे किंवा मग मुख्य दरवाजावरती तुम्हाला जर बांधता येत असेल तर तिथे देखील तुम्ही बांधू शकता. यामुळे काय होतं तर उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी जी आहे तर ती वाढ होत जाते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलं असतील, शिक्षण घेत असेल, शाळेत असतील किंवा कॉलेजमध्ये असतील, परंतु त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल तर मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षामध्ये राहत नसेल. कारण बऱ्याच वेळा असं होतं की मुलं खूप प्रमाणात अभ्यास करतात परंतु अचानक परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीच आठवत नाही, ते पूर्णपणे विसरून जातात किंवा मुलांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, हवं तसं यश त्यांना अभ्यासामध्ये मिळत नसेल तर हा एक उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करून बघा. दोन, तुम्हाला आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 हिरवी वेलची ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. आपण मसाल्यामध्ये वापरतो त्या एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही सुपारी आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आणि आपल्या देवघरासमोर बसून ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. शक्य असेल तर 21 वेळा करा आणि यानंतर 108 वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि ही पोटली जी आहे तर ती बाप्पांसमोर ठेवून त्या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू एखादं लाल फूल अर्पण करायचं आहे आणि मुलांची प्रगती होण्यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला दुसऱ्या दिवशी बाप्पांसमोरून उचलून घ्यायची आणि नेहमी मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. जेव्हा मुलं स्कूलला जातील त्यावेळी ती पोटली मुलांच्या बॅगमध्येच राहून द्यायची आहे. आता ती तुम्हाला बाहेर काढायची नाही. तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकता. काही दिवसातच तुम्हाला मुलांमध्ये खूप चांगला फरक जो आहे तर तो जाणवायला सुरुवात होईल. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धीचे देवता आहे. सर्व देवतामध्ये ते अतिशय हुशार देवता आहे आणि म्हणून शिक्षणामध्ये सुद्धा त्यांना खूप महत्त्वाचा दर्जा जो आहे तर तो दिला जातो. म्हणून हा एक उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी नक्की करू शकता. हे सर्व उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आणि 100% सात्विक आहे, त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. उपायांचा तुम्हाला बाप्पांच्या कृपेने शीघ्र फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. फक्त तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला पिरियड्स असेल तर मग हा उपाय घरामध्ये पावित्र्य सांभाळून वडील करू शकतात किंवा मुलं जर करण्यासारखी असेल तर त्यांना स्वतः त्यांनी केला तरी देखील चालेल. सुतक असेल तर मग मात्र तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून मंगळवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खूप शुभ दिवस आहे, खूप योगायोग आहे आणि खरोखर जेवढी सेवा उपाय करता येतील या दिवशी तेवढी जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. आणि एक वेळा मुलांना गणपती अथर्व शीर्षम पठण करायला लावा आणि ते तीर्थ जे आहे गणपती बाप्पांना अभिषेक करा आणि ते तीर्थ जे आहे तर ते मुलांना आवर्जून पिण्यासाठी द्या. बघा मुलांमध्ये तुम्हाला हळूहळू का होईना फरक झालेले जाणवतील. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.